मी तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि ही खऱ्या अर्थाने स्पर्धा यशस्वी होण्यासाठी मेहनत कोणाची असेल तर नीरज भोसले आणि सर्व त्याची टीम, मग मंगेश असेल, गोविंद मळगावकर असेल, आमची मधुरा असेल, की ज्याने खूप मेहनत करून ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तर या सगळ्यांसाठी आपण जोरदार टाळ्या या ठिकाणी आपण वाजवूया. कारण आजकाल काय झालं आहे की आयोजनासाठी जी माणसं पाहिजेत ती मिळणं खूप कठीण आहे. पैसे कोणी देतात पण आयोजन करताना तिथे जे राबलं पाहिजे ती माणसं आज खूप कमी होत चालली आणि ती आमची मुलं करतायत, तर त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी आपण तसेच आमचे निवेदनाची आज जबाबदारी सौ सिद्धी परब आणि नितीन धामापूरकर हे पण व्यस्त असतात, पण त्यांनी आज ही <clears throat> आपली धुरा सांभाळलेली होती. कारण कात्रे सरांना मी आज सांगितलं होतं की आज तुम्ही उद्घाटक म्हणून मला पाहिजे, आणि त्याप्रमाणे ते खरं ते टाळाटाळ चालली होती, पण म्हटलं नाही यायचं आहे म्हणजे यायचंच आहे. <laughs> त्यामुळे त्यासाठी त्यांना उद्या पण एक कार्यक्रम मी दिलेला आहे, त्याच्यामुळे ते आज मला आज आणि उद्या उपलब्ध झाले. तसंच मी उद्या सगळ्यांना इथे येण्याची विनंती करतो की उद्या पण इथे शास्त्रीय संगीत स्पर्धा <clears throat> आयोजित केलेली आहे, तीसुद्धा सम्राट क्लब गोवा आणि सद्गुरू संगीत विद्यालय यांच्या माध्यमातून होते आहे. तर त्या स्पर्धेला सगळ्यांनी हजेरी लावा. आणि कोणास जर स्पर्धेत ह्या भाग घ्यायचा असेल तर 14 ते 30 हा वयोगट आहे आणि त्याच्यामध्ये ख्याल गायन आणि छोटा ख्याल म्हणजे शास्त्रीय संगीत त्यात सादर करायचं आहे. तर ज्यांना कोणाला इच्छा सगळे इच्छुक असतील तर त्यांनी उद्या सकाळी 10 वाजता इथे हजर राहायचं आणि आपली नाव नोंदणी करायची आहे आणि ती स्पर्धा सकाळी 10 वाजता इथे संपन्न होणार आहे. तर सर्वांनी त्या स्पर्धेला सुद्धा अशाच प्रकारे उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यायचा आहे. थांबतो या ठिकाणी.